आज गुरुवार 9 मे 2024. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, थोड्या वेळाने मी तुम्हाला दिसणार नाही आणि पुन्हा थोड्या वेळाने तुम्ही मला पाहाल. यावरून त्याच्या शिष्यांपैकी काही एकमेकास म्हणाले, हा आम्हास थोड्या वेळाने मी तुम्हाला दिसणार नाही आणि पुन्हा थोड्या वेळाने तुम्ही मला पाहाल शिवाय कारण मी पित्याकडे जातो असे ते म्हणतो त्याचा अर्थ काय? ते म्हणत होते, थोड्या वेळाने असे जे हा म्हणतो याचा अर्थ काय? तो काय म्हणतो हे आम्हास समजत नाही. आपणाला विचारावे असे त्यांच्या मनात आहे हे ओळखून येशू त्यांना म्हणाला, थोड्या वेळाने मी तुम्हाला दिसणार नाही आणि पुन्हा थोड्या वेळाने तुम्ही मला पाहाल. हे जे मी म्हणालो त्याविषयी तुम्ही एकमेकास विचारित आहात काय? मी तुम्हास खचित खचित सांगतो, तुम्ही रडाल आणि शोक कराल तरी जग आनंद करील. तुम्हाला दुःख होईल तरी तुमचे दुःख तुमचा आनंद होईल. चिंतन. कधी कधी आपल्याला वाटते की माझ्या जीवनातून परमेश्वर निघून गेला आहे, परमेश्वराने मला एकट्याला टाकला आहे, माझा त्याग केला आहे. त्याचा अर्थ असा नाही की आपण श्रद्धेचा धिक्कार करो किंवा प्रभूवरील आपले प्रेम कमी होते. उलट आपल्याला वाटतं की असाध्य, अस्वस्थ व अस्थिर झालेल्या जीवनात परमेश्वर आपल्या सांगाती असायला हवा होता. प्रभू येशू त्यांच्या शिष्यांना अगदी दिलासा देऊन सांगतात की मी तुम्हाला कदापि पोरकं टाकणार नाही. एक क्षणभरसुद्धा तुम्हाला माझी अनुपस्थिती जाणवणार नाही. परमपित्याकडे स्वर्गात जाण्याअगोदर प्रभू येशूंनी पवित्र आत्मा आपल्या सोबतीला दिला. संत पौल आपणास शाश्वती देऊन सांगतो की कोणतीही सृष्ट वस्तू ख्रिस्त येशू आपला प्रभू याच्यामध्ये देवाची आपणावर जी प्रीती आहे तिच्यापासून आपल्याला भिक्त करायला समर्थ होणार नाही. आपल्या जीवनात आपल्या इच्छेविरुद्ध प्रभूची अनुपस्थिती कदापि जाणवणार नाही. याला दोन कारणं आहेत. पहिली गोष्ट, मला त्याच्या उपस्थितीची काही कदर नाही, किंवा दुसरं कारण म्हणजे प्रभूची उपस्थिती आता एका नवीन प्रकारे मला अनुभवायची आहे. संत पौलाने हे अनुभवले आणि तसे आपल्याला तो पटवून देतो. करिंथकरांस लिहिलेल्या दुसऱ्या बोधपत्रात संत पौल सांगतो, आमच्याद्वारे चहूकडून संकटे आली तरी आमचा कोंडमारा झाला नाही. आम्ही घोटाळ्यात पडलो तरी निराश झालो नाही. आमचा पाठलाग झाला तरी परित्याग करण्यात आला नाही. आम्ही खाली पडलेले आहोत तरी आमचा नाश झाला नाही, कारण पवित्र आत्म्याचे बळ त्यांच्या पाठीशी होते. आपण सुद्धा प्रभूच्या अनुपस्थित पवित्र आत्म्याला संगतीला घेऊया.